नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज सात जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंतचा आहे. तर आज वातावरण सर्वत्र मराठवाडा, विदर्भ ह्या भागामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र इथे सर्वत्र वातावरण क्लिअर राहणार आहे. म्हणजे आजपासून तर तीस तारखेपर्यंत वातावरण क्लिअर राहणार आहे. त्यामध्ये ढगाळ वातावरण फक्त तीस, एकतीस आणि दोन तारखेपर्यंत फक्त जे कर महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे, जी कर्नाटक बॉर्डर, कर्नाटक आणि गोवा बॉर्डर ह्या भागामध्ये थोडे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये स सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्येच, बाकी इतरत्र कुठेही पाऊस पडण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही घाबरायची चिंता नाही. आणि नवीन वर्ष नवीन वर्षाचे तुम्हाला एक माझ्या आताच मी तुम्हाला एक शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या, की येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या तर एक जानेवारी दोन जानेवारी म्हणजे एक दोन जानेवारीला थोडे ढगाळ वातावरण ही मराठवाड्यामध्ये सुद्धा राहण्याची शक्यता. त्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये, परभणी आणि बीड इथं थोडे हलके ढगाळ वातावरण, पण ह्या ढगाळ वातावरणातून पावसाची शक्यता नाही. हे पण तुम्ही अंदाज लक्षात घ्या. आणि दुसरं एक म्हणजे तीन तारखेपासून पुढे तीन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. त्यामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तसा अजून तरी मला कुठलाही पावसाचा तसा जोरदार पावसाचा किंवा मध्यम पावसाची अजून शक्यता अजून मला तरी वाटत नाही. जवळपास ऐंशी टक्के पावसाची शक्यता अजून तरी वाटत नाही मला, आणि पावसाची शक्यता नाही ऐंशी टक्के. आणि पुढे तसं जर पाहिलं तर तसं जर बदल जर झाला तर तुम्हाला तीन चार म्हणजे तसं जर बदल जर झाला तर मी तुम्हाला तसा मॅसेज देईल, पण पावसाची शक्यता नाही यामध्ये कुठलंही हे नाही. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे की जे आपल्याला जे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जो नोव्हेंबरला जो पाऊस पडला त्यापासून शेतकऱ्यांना भीतीचे वातावरण म खूप मनामध्ये झालेले की भीती की जे पाऊस पडला आहे तो पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे. हरभरे अक्षरशः हरभऱ्याचे पीक हे उद्ध्वस्त, काही शेतकऱ्यांचे उद्ध्वस्त झालेले आहे. काही जे त्याच्यातून वाचलीत तर त्यांना अजून ही भीती राहिलेली पुढे भीती की जे नेमकीच आता हरभरे पेरले एक एक महिन्यापूर्वी पेरलेले हरभरं पुन्हा अजून तसं जर पाऊस सांगितलेलं त्या पावसापासून जर हरभरं जर गेले तर मग शेतीतून काय उरणार. तर तसा कुठल्याही पावसाची श सध्या तर सात तारखेपर्यंत म्हणजे सात जानेवारीपर्यंत पावसाची शक्यता नाही. आणि जर तसं वातावरणात जर बदल जर झाला, शक्यतो तसं जर बदल जर झाला तर तुम्हाला मी मॅसेज देईल, पण तशी शक्यता नाहीच. म्हणजे जवळपास ऐंशी टक्के ते नव्वद टक्केपेक्षाही तशी पावसाची शक्यता नाही, कुठे पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये सात तारखेपासून पुढे त्याच्यामध्ये मी तीन ते सात जानेवारी ह्यामध्ये फक्त थंडी येण्याची शक्यता, थंडीची बात थंडी येणार आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी घाबरण्याची घाबरायचं नाही आणि हे करायचं नाही. आणि आणि माऊली चिकणे हा अंदाज आहे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यामध्ये एक मी सांगतो की दोन हजार तेवीस सध्या रनिंग हा वर्ष सुरू आहे, तर माझे यूट्यूब सुरू करून जवळपास तीन चार महिने झालेले आहेत. तर त्यामध्ये जो सबस्क्रायबर आहे ते अत्यंत कमी येतं, कारण की मला जे माझे जे हे की बोलण्याचे जे सध्या की हे नाही, जे म्हणतात ना कोणते माईक, हां, ज्यामध्ये की माईक नाही आहे त्याच्यामुळे थोडा आवाज कमी येतो, थोडंफार क्लॅरिटी जरा तर त्याच्यामुळे. आणि नवीन एक दोन जो नवीन यूट्यूबवर असतो तर त्याला फक्त तीन चार महिने तर नुसती माहिती होण्यासाठीच लागतात, त्याच्यामध्ये काही त्याच्यामध्ये अशी एवढी हे नाही. आणि आणि माझे एक अंदाज आहे की माझे दोन हजार तेवीसचे अंदाज सर्व म्हणायला अंदाज अचूक म्हणायला काय हरकत नाही. ह्याच्यामध्ये फक्त एक अंदाज चुकला तो साठ सत्तर टक्क्यांनी अंदाज चुकलेला आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, फक्त एक अंदाज, बाकी सर्व अंदाज अचूक आहेत माझे. मग तुम्ही म्हणत असाल की पाच चार पाच महिन्या महिन्यापूर्वी यूट्यूब सुरू केला आणि ह्याच्या अगोदर पावसाळ्याचे अंदाज, तसं नाही. मी अन यूट्यूब पाच सहा महिन्यापूर्वी सुरू केलेला आहे, पण त्याच्या अगोदर मी ग्रुपवर अंदाज देत होतो. तीन वर्षापासून मी माझा बळीराजा हवामान अंदाज हा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर मी अंदाज देतो. त्यामध्ये सुद्धा माझे एकदम तीन वर्षापासून अनुभव, मला तीन वर्षापासून मी अंदाज एकदम अचूक क्लिअर दिलेले आहेत. आणि पुढे नंतर यूट्यूबवर मी आलेलो आहे तशी, त्याच्यामुळे मला कुठलेही <clears throat> अभ्यास ह्याच्यामध्ये अभ्यास नवीन अभ्यास नाही माझा त्यामध्ये हवामानामध्ये. आणि गेली सतरा अठरा वर्ष झाले मी स्वतः पावसाचं मै वैयक्तिक मोजमापन त्याच्यावर आधारित एक अभ्यास निर्माण केलेला आहे की कसा पाऊस कशा पद्धतीने येतो काय, ह्याच्यामध्ये सुद्धा मला एक ह्याच्यामध्ये नॉलेज स्वतःचा ह्याच्यामधून निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे सुद्धा एक माझे अंदाज अचूक आलेले आहे आलेले आहेत. त्यामुळे पुढे सुद्धा अचूक माझे अंदाज अचूकच राहतील. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये मान्सून कसा राहील ह्याच्यासुद्धा मी अंदाज आता लवकरच देणार आहे की ते जानेवारीमध्ये देणे देणे देईल, तर तो पण अंदाज माझा अचूकच येईल एक म्हणजे शक्यता आहे त्यामध्ये. कारण कुठलेही गडबड घाई गडबड लोकांनी सांगितले अंदाज म्हणून आपण सांगायची अशी अजिबात नस करू नये, कारण माझी तशी हे नाही की काही काहींनी सांगितले दोन हजार चोवीसमध्ये आता कोण सांगत आहेत, पण तसं नसतं की त्याच्यामध्ये काही वातावरणामध्ये बदल ह्याच्यामधूनच काही शिकण्यासारखं असतं आणि त्याच्यातूनच आपल्याला एक अंदाज घ्यायचा असतो. ते मी तुम्हाला सांगत नाही कोणता अंदाज घ्यायचा असतो कोणत्या नाही, तर पूर्ण पूर्ण ते अभ्यास करण्यासाठी अजून काही टाईम लागणार आहे. त्यामध्ये पूर्ण जानेवारीसुद्धा लागू शकतो किंवा जानेवारीच्या एंडमध्ये तुम्हाला कशा पद्धतीचा पाऊस राहील, कुठे पाऊस पडण्याची जास्त शक्यता आहे, मान्सूनचा हा पावसाळा पुढं कसा राहील हे तुम्हाला मी अभ्यास पूर्ण सांगेल सांगेल. आणि त्यामध्ये तुम्ही माझ्या यूट्यूबला यूट्यूब चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणि हा व्हिडिओ जो आहे तो शे शेअरसुद्धा करा.